बेलापूर घरकुल लाभार्थ्यांना हक्काची जमीन आणि घरे मिळावीत या मागणीसाठी आज बेलापूर ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांचा प्रचंड मोर्चा धडकला. माजी सरपंच महेंद्र साळवी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या आंदोलनात शेकडो महिला आणि पुरुष लाभार्थी सहभागी झाले होते. तब्बल 3 तास ग्रामपंचायतीला घेराव घातल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नेमका आरोप काय? आंदोलनाचे नेतृत्व करणारे महेंद्र साळवी यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत.
या ठिकाणी बेलापूर गावात जे 1000 घरकुल नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा साहेब यांनी मंजूर केलेले आहेत, त्या घरकुलांच्या संदर्भात या ग्रामपंचायत प्रशासन आहे त्यांनी प्रत्येक लाभार्थ्याकडून अनुदानाची शासनाच्या अनुदानाव्यतिरिक्त 1,35,000 रुपयाची मागणी केली आणि जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी माहिती नसल्यामुळं ते पैसे यांच्याकडे आणून दिलेले आहेत. आमची आजची प्रमुख मागणी हीच आहे का शासनाचं जे अनुदान आहे त्या अनुदानातच घरकुल बांधून द्या आणि ही जे सक्ती करून 1,35,000 रुपये जमा करतायत हे यांचे खिसे भरण्यासाठी पैसे जमा करतायत. तर नामदार विखे पाटील साहेबांनी, सुजयदादा साहेबांनी या ठिकाणी या प्रश्नामध्ये लक्ष घालून या गोरगरिबांची जी लूट या ठिकाणी ग्रामपंचायत करत आहेत ही थांबवावी अशी या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आज काय आंदोलन होतं आणि काय प्रशासनाकडून आपल्याला उत्तर देण्यात आलं?
या ठिकाणी आम्ही जे घरकुलाच्या संदर्भात आंदोलन पुकारलं होतं हे जागा मोजून देत नाही आहेत, लाभार्थ्यांना त्याचं त्याचं घर बांधू देत नाही आहेत आणि जे दादांना किंवा नामदार साहेबांना कॉलनी करायची आहे त्या कॉलनीतसुद्धा सर्व लाभार्थी यायला तयार आहे. फक्त आमचा विरोध 1,35,000 रुपये देण्यास आहे, म्हणून या ठिकाणी ती विनंती घेऊन आम्ही आज आंदोलन केलं होतं. परंतु शासनाकडून या ठिकाणी प्रशासनाकडून आम्हाला योग्य ते उत्तर मिळालेलं नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी नामदार साहेबांची तारीख घेऊन, सुजयदादा खासदार सुजयदादा साहेबांची तारीख घेऊन सर्व ग्रामस्थांना आणि घरकुलांच्या लाभार्थ्यांना घेऊन त्यांच्यासमोर ही समस्या आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत.
शासकीय अनुदानाव्यतिरिक्त प्रत्येक लाभार्थ्याकडून 1,35,000 रुपयांची बेकायदेशीर वसुली केली जात आहे, असा दावा आंदोलकांनी केला. हक्काची जमीन मिळेपर्यंत आणि ही वसुली थांबेपर्यंत मागे हटणार नसल्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. सत्ताधाऱ्यांचे प्रत्युत्तर. राजकीय पोटशूळ आंदोलनानंतर माजी उपसरपंच अभिषेक खंडागळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मागणी होती आणि काय प्रशासनाची भूमिका आहे?
हा मोर्चा टोटल राजकीय आहे आणि ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद निवडणूक जवळ आलेल्यामुळं हे सगळं होतं आहे. घरकुल बांधकामाच्या संदर्भामध्ये गेल्या 2-3 ग्रामसभेमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेनुसार जे रो हाऊस बांधकाममध्ये यायला स्वइच्छेने तयार आहेत त्या लाभार्थ्यांचं काम सुरू करावं आणि ज्यांना 500 स्क्वेअर फीट जागा मान्य आहे आणि स्वतःला बांधकाम करायचं आहे त्यांना 500 स्क्वेअर फीट जागा देण्यात यावी आणि 1 गुंठा जागा ज्यांना लागते त्यांचा ठराव शासनाकडे पाठवावा असं ग्रामसभेमध्ये ठरलं होतं. त्यानुसार ग्रामपंचायतीने कामकाज केलेलं आहे. ग्रामपंचायत ज्यांना 500 स्क्वेअर फीट जागा मान्य आहे आणि स्वतः बांधकाम करायचं आहे त्यांना जागा वाटप करायला तयार आहे आणि येत्या डिसेंबर महिन्याच्या मासिक मिटिंगमध्ये त्याबाबत ग्रामपंचायत निर्णय घेणार आहे. आणि जे काही 1,35,000 घेतल्याचा डांगोरा पिटला जातो आहे तो बांधकामाचा खर्च हा 3,25,000 आहे. शासनाकडनं 1,90,000चं अनुदान येणार आहे आणि लाभार्थी हिस्सा म्हणून 1,35,000 रुपये लाभार्थ्याला द्यावं लागणार आहे. ते पण ग्रामपंचायतीने त्याची कोणावर सक्ती केलेली नाही. स्वतःहून जे लाभार्थी 1,35,000 रुपये द्यायला तयार झालेले आहेत त्याचं काम ग्रामपंचायतीने चालू केलेलं आहे. शेवटी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील यांनी ती जागा मिळवून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय पारदर्शकपणाने ग्रामपंचायत कामकाज करते, त्याच्यामध्ये चुकीचं असं काहीच नाही.
1,35,000 रुपये नेमकी कशासाठी घेतली जात आहेत? काय का प्रोजेक्ट आहे तो?
आपण घरकुलाचं म्हणजे विखे पाटलांच्याच किंवा सूचना होत्या, अधिकाऱ्यांनी देखील इथे कलेक्टर साहेब असतील, CO साहेब असतील यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि एक चांगली कॉलनी जर आपल्याला करता आली तर त्यासाठी प्रयत्न करावा असं त्यांनी सुचवलं होतं. त्याप्रमाणे एक रो हाऊसची एक चांगली सुंदर कॉलनी आम्ही करत आहोत. त्या एका घरकुलाचं जे काही बांधकामाचा खर्च आहे तो 3,25,000 रुपये आहे आणि शासनाकडनं 1,90,000 रुपये अनुदान येतं. म्हणजे 3,25,000मधनं 1,90,000 जर वजा केले तर 1,35,000 रुपये राहतात. ते 1,35,000 रुपये लाभार्थी हिस्सा म्हणून जो काही संबंधित काम करणारा ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला त्या लाभार्थ्याला द्यावा लागणार आहे.
मग जी काय आरोप होत आहेत त्यात काय तथ्य?
नाही, आरोप जे आहेत ते सगळे राजकीय स्वरूपाचे आहेत. हे घरकुल बांधकाम होऊच नये अशी अनेक जणांची आमच्या विरोधकांची इच्छा आहे आणि राजकीय पोटशोळातून हे सगळं होतं आहे. ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे आणि हे सगळं डोळ्यासमोर ठेवून ते सगळं करतायत. जर यात चूक होतं तर 4 दिवसापूर्वी ग्रामपंचायतीने पाहणी दौरा केला, पाहणी दौरा ठेवला होता घरकुल कामाचा. मग जर हे चूक होतं तर विरोधकांनी तिथे येऊन आम्हाला सांगायला पाहिजे होतं की हे चुकीचं कामकाज चालू आहे. तिथं ते आले नाही, त्यांना ती संधी होती. आणि आत्ता जे काही आंदोलनाचा फार्स केलेला आहे तो राजकीय स्वरूपाचा आहे आणि आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे सगळं स्टंटबाजी केलेली आहे.
हे आंदोलन केवळ आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि राजकीय द्वेषातून केल्याचा पलटवार त्यांनी केला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून लाभार्थ्यांना साध्या घराऐवजी दर्जेदार रो हाऊस देण्याचा आमचा मानस आहे. शासनाचे 1,90,000चे अनुदान आणि रो हाऊसचा खर्च 3,25,000 आहे. त्यामुळे ज्यांना स्वेच्छेने दर्जेदार घर हवे आहे त्यांनाच अतिरिक्त रक्कम थेट ठेकेदाराला द्यावी लागेल. कोणावरही सक्ती नाही, असे खंडागळे यांनी स्पष्ट केले.
तिढा सुटणार का? 3 तासांच्या खडाजंगीनंतरही आंदोलनाचा तिढा पूर्णपणे सुटलेला नाही. मात्र डिसेंबर महिन्याच्या मासिक बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांना शासन नियमानुसार 500 चौरस फूट जागा हवी आहे त्यांना ती देण्याचा निर्णय घेतला जाईल. तसेच ज्यांना स्वतःघर बांधायचे आहे त्यांना परवानगी दिली जाईल आणि 1 गुंठा जागेच्या मागणीसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला जाईल, असे स्पष्टीकरण खंडागळे यांनी दिले. बेलापुरातील या घरकुल युद्धामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आता सर्वांचे लक्ष डिसेंबरच्या मासिक बैठकीकडे लागले आहे.